आपण हा व्हिडिओ आता पूर्ण बघा अशी मी तुम्हाला विनंती करतो. आपल्याला व्यवसाय संदर्भात ज्वेलरी व्यवसाय करण्यासंदर्भात मी आता माहिती या ठिकाणी देत आहे. अशोक काका 1 ग्रॅम गोल्डच्या आमच्या आता 6 शॉप्स आहेत. संगमनेर, त्याचप्रमाणे मुंबई नाका नाशिक, दत्त मंदिर नाशिक रोड, उंटवाडी सिटी सेंटर मॉलजवळ नाशिक, सिन्नर, पिंपळगाव बसवंत आणि संगमनेर या ठिकाणी अशोक काका 1 ग्रॅम गोल्डचे 6 दुकानं आता आहेत. संपूर्ण महाराष्ट्रभर आमचं 1 ग्रॅम ज्वेलरीमध्ये एक ब्रँड तयार झालेला आहे आणि अशोक काका 1 ग्रॅम गोल्डमध्ये एकदा ज्वेलरी खरेदी केली म्हणजे अगदी तुम्हाला हुबेहूब सोन्यासारखी ती दिसणार आहे आणि ज्वेलरीचे 50,000हून अधिक डिझाईन हुबेहूब सोन्यासारखे दिसणारे, ज्यामध्ये की आपणास temple jewellery, golden jewellery, matte finish jewellery, Rajwadi jewellery, AD stone jewellery, CZ jewellery, antique jewellery, Navratna jewellery, विविध प्रकारांमध्ये विविध पॉलिशचे अत्याधुनिक फॅशनचे दागिने आमच्याकडं दुकानामध्ये उपलब्ध आहेत. आता आम्ही व्यवसायाचा एक पुढचा टप्पा हे करत आहोत की आम्ही आमच्या शॉपच्या Franchise देण्यासाठी सज्ज झालेलो आहोत. आपण आपलं कुठं दुकान असेल, आपलं पार्लर असेल किंवा कापड दुकान असेल किंवा इतर आपलं काही ज्वेलरी शॉप असेल तर तुम्ही आमच्या दुकानची Franchise घेऊ शकता. आमच्या दुकानचं नाव देऊन आपण व्यवसाय आपल्या ठिकाणावरती करू शकता. त्यासाठी आपण 50,000 रुपयापासून पुढे जरी भांडवल गुंतवणूक केली तरी तुमच्यासाठी आम्ही माल देण्यासाठी तयार आहोत. होलसेल रेटमध्ये सर्व हा माल दिला जाणार आहे, ज्वेलरी दिली जाणार आहे. अगदी एक एक पीस देखील आपल्याला लागल्यानंतर पार्सलच्या माध्यमातून यातून मिळणार आहे आणि पैसे कमवण्याची संधी या ठिकाणी आपणास निर्माण आम्ही करून देत आहोत. संपूर्ण महाराष्ट्रभर आमचं नाव झालेलं आहे. फ्रँचायझीसाठी आमच्याकडे मागणी होत आहे. आपण यासाठी आता आमचं उंटवाडी नाशिक या ठिकाणी सिटी सेंटर मॉलजवळ जे शॉप आहे त्याच ठिकाणी आता आमचं हेड ऑफिस झालेलं आहे. आमच्या हेड ऑफिसला आपण संपर्क करू शकता, ज्वेलरीविषयक माहिती घेऊ शकता. त्याचप्रमाणे व्यवसाय कसा करायचा आहे आणि व्यवसायामध्ये काय गुंतवणूक करायची, कशा ठिकाणी तुमचा चालणार आहे, त्या संदर्भातलं योग्य ते मार्गदर्शन तुम्हाला मी स्वतः या ठिकाणी करणार आहे. माझ्याशी संपर्क करण्यासाठी स्वतःचा माझा जो मोबाईल क्रमांक आहे 9822187465, 9822187465 या मोबाईल क्रमांकावरती आपण व्हॉट्सॲपद्वारे माझ्याशी संपर्क करू शकता आणि आपली संपूर्ण माहिती आपण पाठवल्यानंतर मी आपणाशी पुन्हा संपर्क करू शकेल. आणि आपण आपल्या वेळेनुसार प्रत्यक्ष आमच्या हेड ऑफिसला उंटवाडी रोड, सिटी सेंटर मॉलच्या मागे, नाशिक या ठिकाणी आमच्या ऑफिसला देखील भेट देऊ शकता आणि ज्वेलरी विक्री व्यवसायासंदर्भात मार्गदर्शन घेऊ शकता. संपूर्ण महाराष्ट्रभर तालुका प्लेसच्या ठिकाणी आम्ही आता फ्रँचायझी देण्यासाठी, विक्री सेवा आउटलेट करण्यासाठी सज्ज झालेलो आहोत. त्या संदर्भात जे कोणी इच्छुक महिला बंधू भगिनी असतील त्यांनी आमच्याशी संपर्क करायचा आहे. त्याचप्रमाणे ज्यांना घरी बसून महिलांना रिसेलिंग करायचं आहे, रिसेलिंग म्हणजे दागिन्यांची आमच्या पुनर्विक्री करायची आहे, त्यासाठी देखील आमचं मोठं युनिट सज्ज झालेलं आहे. आपण आमच्याशी ग्रुपला जॉईंट होण्यासाठी तुम्ही आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये रिसेलिंगसाठी, पुनर्विक्रीसाठी म्हणजे विना गुंतवणूक आपल्याला तो व्यवसाय करता येणार आहे. कुठलीही एक रुपयाची गुंतवणूक करायची नाही. आमच्याकडून ज्वेलरी मागवायची आणि त्याची विक्री आपण करायची आहे. अशा पद्धतीने देखील व्यवसाय रिसेलिंगचा आपल्याला करता येईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क करू शकता. इंस्टाग्राम, यूट्यूब चॅनल, त्याचप्रमाणे फेसबुक, व्हॉट्सॲप आमच्या क्रमांकावरती सर्व माहिती याची दिलेली असते. आपण आमच्याशी पुनर्विक्री करण्यासाठी म्हणजेच रिसेलिंगसाठी, त्याचप्रमाणे आमची फ्रँचायझी घेऊन छोटासा बिझनेस आपला स्वतःचा ज्वेलरी व्यवसाय करण्यासाठी सर्वतोपरी सहाय्य करण्याची आमची या ठिकाणी तयारी आहे. त्यासाठी आमच्याशी संपर्क करा आणि आमच्याशी कडून सर्व प्रकारची माहिती तुम्हाला आम्ही खुली केलेली आहे. आपण आपल्या वेळेनुसार, आमच्या वेळेनुसार योग्य तो संपर्क आमच्याशी करा. माझा जो मोबाईल क्रमांक आहे 9822187465, या क्रमांकावरती आपण व्हॉट्सॲपला संपर्क साधा. 50,000हून दागिन्यांच्या डिझाईन्स असलेलं महाराष्ट्रातलं प्रसिद्ध असं भव्य दालन आणि त्याचबरोबर अतिशय किफायतशीर किमतीमध्ये टिकाऊ अशी ज्वेलरी देणारं आमचं हे दालन. संपूर्ण आता महाराष्ट्रात सहा ठिकाणी आमचे स्वतःचे शॉप्स आहेत आणि 50,000हून अधिक डिझाईनचे दागिने आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतील. विक्रीसाठी होलसेल रेटमध्ये ती उपलब्ध आहेत आणि अतिशय प्रामाणिक आणि स्वच्छ पारदर्शक असा व्यवहार करण्याची जी आमची पद्धत आहे त्या या आमच्या ग्रुपमध्ये तुम्ही सहभागी घ्या आणि आपणही पैसे मिळवा. धन्यवाद.